तो चलिए शुरू करते हैं।
साईराम कसा असणार आहे Vedant बुवाच्या व्लॉगला स्वागत करणार. आजचा व्लॉग पाचवा दिवस चालू होता आहे साईराममध्ये. ओ साई, पानी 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 पानी
पानी पानी पानी.
वो पानी लो, पानी लो, पानी लो, पानी
नवीन अपने बाजू में कुछ पालकी के साथ कोई नहीं है भाई, पालकी के साथ दो ही जाने, एक जन उन लोग के साथ तो वो हो क्या, बच्चा कैसा हो जाएगा, मना हो गया वो.
लो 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 साईराम, पानी लो, पानी लो.
पालकी के साथ एक दो जन लो.
भाई पीछे पालकी दे पहला.
साईराम पानी पानी
साईराम दो दो.
लो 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 लो.
अरे मैं उठा ही ले.
पानी पानी
पानी
साईराम.
साईराम. अरे कोण नाही यार, पालकी बरोबर राहा चार पाच जण.
ओ साईराम, सीधा करा, सीधा करा. जय साईनाथ बुवा नो बुवा, जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ,
ओम साईराम, ओम साईराम.
अरे निकालना
साईराम. लो पानी लो, पानी लो.
देखना
ये पाणी पिऊन घे.
लो लो पानी लो.
घे पाणी पिऊ.
लो पानी लो लो.
ए भाई आगे जाके जगह देख के पालकी के साथ पाच जन.
हाँ देख के रख दे. जय साईनाथ,
जय साईनाथ.
थंडी लय लागतो. दिवस पाचवा. आ, आ. आता भेटतो पुढे एकावन्नला. बोला. ओम साईराम.
कुरमुरा कुठे भेटणार इकडे आता?
साईराम अम्मा, साईराम.
पांडुलीला भेटेल का? पांडुलीला
आज नाश्ता चाय.
सात किलोमीटर आटकाच्या बाजूला.
वग्गणी गावाला.
साईराम साईराम सर्वांना साईराम, सर्वांना साईराम.
राम साईराम.
सांगा तुमच्याबद्दल.
आज आपला पाचवा दिवस आहे. श्री साई साई चावडी पदयात्रा मंडळ धारावी इथून आपण दीडशे जणांची टोळी साई भक्त हे निघाले आपल्या शिर्डीला.
हा. हा.
तर आज पाचवा दिवस, आज कडाक्याची थंडी आहे आणि आमचे अध्यक्ष खूप चांगल्या पद्धतीने आमच्या सर्व साई सेवकांना सांभाळत आहेत. त्यांचा खूप खूप आभार आम्ही मानतो. त्यांनी आम्हाला साई भक्तांना एवढं घट्ट पकडून ठेवलं की हे दीडशे पोरं त्यांना सोडूनच नाही जाणार, असं त्यांनी मैत्री बनवली, म्हणून त्यांचे आभार. आणि आजचा पाचवा दिवस सुरू झाला आणि हे सु- प्रवास सुखाचा हो हीच आमच्या साईंच्या प्रार्थना. आणि हॅपी पोंगल.
हॅपी पोंगल तुम्हाला सर्वांना. ओम साईराम.
जय भीम.
जय भीम, कडक जय भीम.
पालखी के सदस्य पंकज भाई, आपको कैसा लग रहा है? आज का पांचवा दिन है और साईराम भाई के साथ आप बहुत साल से एक्सपीरियंस है आपको, तो आपको कैसा लग रहा है?
पालकी तो भाई अच्छी जा रही है, खाना पीना भी सब मस्त है और सब सही बात सही सलामत जा रहे लड़के लोग, अच्छा लग रहा है.
ओम साईराम.
ओम साईराम. वा. जाईना. आत्ता जस्ट आम्ही दुपारचा हॉलनं, सॉरी, नाश्त्याच्या हॉलनं जातोय आता दुपारच्या हॉलला. आता पुढे भेटू, काय काय घडणार काय नाही तुम्हाला परत भेटणार तुम्हाला. ओम साईराम. हे आमचा धन्नो भाऊ.
ओम साईराम भाऊ, ओम साईराम.
साईराम. यावर्षी आम्ही दोघंजण सेवामध्ये आहोत, तरी भेटू आपण पुढं. आणि हां, दोन दिवसामध्ये ब्लॉग आला नाही, कारण त्याचं बी कारण होतं, मी सेवामध्ये होतो, मग सेवामध्ये माझं काम होतं सेवामध्ये, म्हणून मी ब्लॉग काढला नाही. आता काढतोय सेवामध्ये असून बी, तरी मी तुम्हाला असं सपोर्ट द्या मला. ओम साईराम. आत्ता जस्ट आम्ही इकडनं निघालो आहे हॉल्डवरनं, कोणच नस हॉल्डवर. पहिल्याच पालखी निघाली. सेवाराम सर्वे आतो दिखा वैसा. साईराम. साईराम तो करो नाही कर रे.
जल्दी जल्दी.
काय ला?
नाही, जेवायला बोलत.
हा.
चप्पल चप्पल.
ठीक आहे.
हा, चल चल चल.
आतमध्ये बसले सर्व. चला भेटू. साईराम. साईनाथ. आम्ही इकडं आलो हॉलला, बघू शकता आता. साईराम साईराम. आता मस्त बाबाचा साईमाई गुरुवार सर्वांना. आणि आता मस्त चालू आहे. आता अभिषेक बी आता इकडे अभिषेक बी दाखवेल आणि भेटू पुढे. चला, ओम साईराम.
साईनाथाय नमः. ओम श्री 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 साई नाथाय नमः. ओम श्री साईनाथाय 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 नमः.
चालू ही नहीं.
ओम श्री साईनाथाय नमः. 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 ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय
ओम श्री साईनाथाय नमः. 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 ओम श्री साईनाथाय नमः.
नाथाय नमः. ओम श्री साई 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 नाथाय नमः.
ओम श्री साई नाथाय नमः. ओम श्री साई नाथाय नमः. ओम श्री साई नाथ.
और और मुर्गा भाई, साईराम भाई, हमारा मुर्गा भाई।
जेवणला सांबार भात आणि ये
स्पेशल डिश.
स्पेशल डिश आपला साईराम.
गोवा देखो, लाइन में नहीं आ रहा.
Blogger blogger.
Sai Chavdi.
बोला बोला.
साईराम साईराम साईराम. आता निघतोय आम्ही इकडनं हॉल्टवरनं संध्याकाळच्या नाश्त्याचा हॉल्टला जायला. बघू शकता तुम्ही साई ओम साईराम. चला भेटू आपण पुढच्या हॉल्टला. ओम साईराम.
वन.
चायनीजला Manchurian, Chinese soup, chutney, Manchurian rice हे साईरामने बनवलेलं आपल्या या हाताने. साईराम, कैसा लग रहा है अपना खाना बना के? साईराम भंडारा है अपना.
अच्छा लगा.
अच्छा लग रहा है. तर असाच आमचा या सेवारामचा ब्लॉग इकडे संपूया. ओम साईराम.